नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार, म्हणजेच कालपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. कारण या पितृपक्षामध्ये जे पितृपक्षाचे पंधरा दिवस असतात, तर या पंधरा दिवसामध्ये आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यासोबतच दानधर्मही करायचे आहे. तर या पितृपक्षामध्ये असाच एक आपल्याला उपाय करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर आपल्याला या एका ठिकाणी दही भात आपल्याला ठेवायचा आहे. तर तो कसा आणि कुठे ठेवायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा दही भात ठेवल्याने तुमच्या घरावरील नजरदोष, करणी बाधा, आजारपण घरामध्ये असतील तर ते दूर होतील आणि घरामध्ये पैसा येऊ लागेल, आर्थिक परिस्थिती घरातील सुधारेल. तर यामुळेच अवश्य या पितृपक्षामध्ये एकदा तरी तुम्ही या एका ठिकाणी दही भात अवश्य ठेवा. तर खूप प्रभावी आणि सोपा उपाय आहे. तर यामुळे तुम्ही रोजही या पितृपक्षामध्ये दही भात तुम्ही ठेवला तरीही चालेल आणि नसेल जमत तर तुम्ही या पितृपक्षामध्ये एकदा तरी दही भात तुम्ही ठेवा. आपल्या पितरांच्या नावाने आपल्या पितरांसाठी हा दही भात आपल्याला ठेवायचा आहे. तर यामुळे पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि आपले पितर हे आपल्यावर खुश होतात. तर पितृदोष असेल तर खूप अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असते. घरामध्ये सतत कटकट होत असतात, वाद विवाद होत असतात, एकमेकांचं घरामध्ये पटत नाही, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो निघून जातो. घरामध्ये खूप आजारपण आहे, एकाचं झालं की एकाचं सुरूच असतं, कर्जाचं डोंगर आहे. तर अशा एक ना एक आपल्याला अडचणींना सामोरे जावे लागते आणि यासाठीच आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची आहे, काही उपायही आपल्याला करायचे आहे आणि त्यामुळेच आपल्याला हा दहीभात ठेवायचा आहे. तर यामुळे तुमची प्रगती होईल आणि तुमच्या सर्व समस्या अडचणी या दूर होतील. तर बघा, अशा काही तिथींना जर आपण असे काही सोपे आणि साधे उपाय केले तर अवश्य आपले पितर हे आपल्यावर खुश होतात आणि त्यामुळेच आपल्याला या पितृपक्षामध्ये असे काही उपाय आणि अशा काही गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून आपले पितृ आपल्यावर खुश होतील आणि आपली प्रगतीही होईल. तर पितृपक्षाचा हा जो पंधरा दिवसांचा काळ आहे तर तो अतिशय अतिशय महत्त्वाचा काळ मानला जातो आणि या काळामध्ये अवश्य तुम्ही या काही उपाय आणि या काही सेवा अवश्य करा. तर आपल्याला या उपायासाठी एक वाटी मीठ न टाकता आपल्याला भात शिजवायचा आहे. भातामध्ये मीठ न टाकता आपल्याला भात शिजवायचा आहे आणि हा भात आपल्याला एखाद्या केळीच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर काढायचा आहे आणि काढल्यानंतर त्यावरती आपल्याला दोन ते तीन चमच दही टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोडेसे चिमूटभर काळे तीळही टाकायचे आहे आणि हे आपल्याला आपल्या छतावर किंवा ज्या ठिकाणी पक्षी किंवा प्राणी खातील अशा ठिकाणी आपल्याला हा दही भात ठेवायचा आहे.
ठेवल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि माफी मागायची आहे. काही चुकलं असेल तर क्षमा करावी आणि हा भात आपल्याला छतावर ठेवायचा आहे. जर हा भात पक्ष्यांनी खाल्ला तर तुमचे पितर नाराज होते, पण त्यांनी माफ केला आहे. आणि जर हे हा दही भात जर पक्ष्यांनी खाल्ला नाही किंवा प्राण्यांनी कोणी खाल्ला नाही तर तुमचे पितर खूप नाराज आहे आणि त्यासाठी हा उपाय तुम्ही रोज करायचा आहे. या पितृपक्षामध्ये रोज आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर यामुळे तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होईल आणि तुमचे पितरही तुमच्यावर खुश होतील आणि घरातील वातावरण सुखी होईल. ज्या घरामध्ये अडचणी असतील तर त्या कमी होतील. तसेच या पंधरा दिवसामध्ये आपल्याला रोज आपल्या आपल्याकडनं होतील तितक्या आपल्या पितरांच्या सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. नक्कीच तुमचे पितृ तुमच्यावर खुश होतील आणि त्यांचा कृपाशीर्वादही तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.